हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Mrs fouji world. तर आज आहे शुक्रवार आणि आज मी सकाळी सकाळी व्लॉग स्टार्ट करते, कारण तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करायची होती. तर आयुषची स्कूल चालू आहे, म्हणजे आम्ही गावाकडे गेलो तेव्हा पण तिची स्कूल चालूच होती, त्यामुळे आणि थोडंसं लेट आहे टायमिंग, 8:30 ते 2:30पर्यंत आहे. आधी 7ला जायला लागायचं, तर 9चा रिपोर्ट असतो, 8:50चा रिपोर्ट असतो, आधी 7:30चा रिपोर्ट असायचा, त्याच्यामुळे खूप लवकर जायला लागायचं. तर आता वाजले सकाळचे 6:30 आणि त्याचा टिफिन बनवायचा आहे. आणि ना रात्री खूप वेळ झाला, आधी झोपला होता, पण ना वेळ झाल्यामुळं मलाच असं म्हणजे वाटलं की मी भांडी घासलीच नव्हती, नको न असं वाटतं ना थंडीचं गार पाण्यात हात घालायला नको वाटतं जेवल्यानंतर, त्याच्यामुळे आत्ता मी भांडी घासलेली आहेत. आणि 6 वाजताच उठले, 5:45 वाजताच उठलेली मी. रोज 6 वाजता उठते, पण आज ना 5:45 वाजताच उठले, कारण भांडी घासायची होती. आणि बाकी पण पाणी पण आलं होतं, त्यामुळे स्वयंपाक करायला पाणी आता रोज काही भरून घेत नाही मी पाणी, त्यामुळे आता पुरतं, त्याच्यामुळे काय एवढं पाण्याचं काही टेन्शन नसतं. त्यामुळे मग फक्त स्वयंपाकाला फौजीने पाणी भरलं तोपर्यंत मग मी आधीच आवरून वगैरे मग हे केलं, भांडी घासली. तर आता मी बनवणार आहे मेथीचे पराठे टिफिनसाठी आणि आम्हाला नाश्त्याला पण होतील. सो चला तर मग आता रेसिपी शेअर करते. आणि आधी बघा 5:30 वाजताच उठला होता आणि बघा झोपतच नाही, आणि त्याला थंडी तर अजिबातच वाजत नाही, एवढी थंडी वाजते. माझा हात ना असं एवढं सुंदर झालीत अक्षरशः, एवढी म्हणजे थंड पाणी होतं वरच्या टाकीतलं, एवढी थंडी वाजते, मला नको वाटतंय आता काय बनवायला करायला, तर एवढी थंडी आहे. आणि आधी बघा निवांत फिरत असतो, त्याला चटईवर ठेवलं, बेडवर ठेवलं तो थांबतच नाही. आणि सगळं विस्कटलंय, बॉक्सातलं काढून सगळा कारभार चालू असतो, त्याला उठलं की शांत बसणे नाही अजिबात. चला तर मग आता ना मी रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. चलो let's start. काय म्हणतोय बाळ, काय म्हणतोय बाळ, पिल्लू, आदू काय म्हणतोय आदू? Good morning, good morning. तर ना आता आयुषसाठी हीटर लावायचं आहे पाणी गरम करायला, आणि मी पण, आम्ही तिघं पण आंघोळ करतो सकाळी सकाळीच, कपडे वगैरे धुते, कारण ना एकदा वेळ झाला ना परत नको वाटतं, त्याच्यामुळे मग पटपट मी करून घेते. आणि आयुष आधीने सगळं बॉक्समधलं विस्कटलेलं आहे सगळं फाडून, त्यानंच फाडले ते सगळं. चला तर मग आता तर ना इथे मी मेथी आणि कोथिंबीर धुवून आधीच ठेवली होती चिरून, आता मी हे याच्यात काढून घेते. आणि आधी रडतोय बघा, असंच असतं त्याचं, सकाळ उठलं की चालू.
आणि ना रोज चपाती भाजी देण्यापेक्षा ना थोडंसं हे वेगवेगळे ऑप्शन ट्राय करायला काही हरकत नाही. आणि मुलं पण आवडीने खातात आणि आपल्याला पण काहीतरी वेगळं दिल्याचा एक आनंद किंवा एक म्हणतो ना की समाधान वाटतं. रोज चपाती भाजी पण मुलं पण कंटाळतात आणि आयुषला मेन चपाती भाजीचा कंटाळाच येतो, जेवायला खूप त्रास देतो तो. त्याच्यामुळे मग मी असं नेहमी काही ना काही बनवत असते, लच्छा पराठा असेल किंवा असं आलू पराठा असेल. आता हे मेथीचा पराठा मी पहिल्यांदाच बनवते, तर बघूया त्याला कसं वाटतंय, आवडतो का नाही. चला आता हे त्यात आता एकदम बारीक चिरून घेतली मी मिरची, असं ना हे अर्धी कट केली, अशी उभी चिरली आणि त्याच्यानंतर बारीक चॉप केली. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, जर लहान मुलांना म्हणजे आवडत नसेल तुमच्या तर नाही बनवली, नाही घातली तरी चालेल. आपल्यासाठी बनवत असाल तर मग घाला, टेस्ट छान येते. त्याच्यानंतर आणि आता इथे मी अंदाजे एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, ते आता यामध्ये चाळून घेते, कारण मी चाळलं नाही यावेळी पीठ. थोडा 2-3 किलोचा आटा आणला होता, गहू काय आणलेच नाहीत अजून, त्याच्यामुळे मी असंच भरलंय मग ते, त्यामुळे चाळून घेते. आणि यामध्ये ना थोडंसं मी बाजरीचं पण पीठ मिक्स करणार आहे, थोडंसं, अगदी थोडंसं, 3-4 चमचे फक्त, ते पण यामध्ये मी चाळून घेते. सर तर बाजरीचं पीठ नसेल तर नाही घातले तरी चालेल. तर तुम्हाला कुरकुरीत पराठा आवडत नसेल तर तुम्ही कुठलंच पीठ घालायचं नाही, फक्त गव्हाचं पीठ घालून ते बनवू शकता. पण जर तुम्हाला जरा थांब ना आधी, जरा थांब ना बाळा, इधर ओके ओके घे, काय देऊ इधर, जर बेसन भरायच्यात. तर ना मी हे म्हणत होते की तुम्हाला जर कुरकुरीत पराठे आवडत असेल खुसखुशीत, तर ना यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता किंवा बाजरीचं घालू शकता, जर तुम्हाला नाचणीचं पण घालू शकता, तर खूप छान टेस्ट येते त्याने पण. आणि जर तुम्हाला काहीच आवडत नसेल तर थोडंसं बेसन आणि गव्हाचं पीठ घाला. तर मी ते बाजरीचं घातले, त्याच्यामुळे बेसन वगैरे काही सुद्धा घालणार नाही. आता यामध्ये थोडंसं मी ओवा घालते, हातावरती असं क्रश करून घालायचा. याच्यानंतर लाल तिखट टेस्टनुसार मी 1 चमचा घालते. तिखट खातो आयुष, त्यामुळे मला काय एवढं टेन्शन नसतं. त्यानंतर चवीनुसार मीठ.
आणि याला जास्त काय असं तामझाम करायचं किंवा जास्त मसाले वगैरे लागत नाही. जे काही बेसिक आहे ना, ओवा, मीठ, मिरची एवढंच, थोडीशी हळद नाही घातली तरी चालेल, पण कलर छान येतो म्हणून घालते मी. थोडंसं जिरं टाकूया, जिरं पण ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. थोडंसं अगदी चिमूटभरच टाकते मी, अगदी चिमूटभर, नाही घातलं तरी चालेल. तर आता हे सगळं एक वेळा मिक्स करून घ्यायचं आणि लगेच पाणी घालायचं नाही. आधी थांब ना बाळा, एवढी थंडी आहे ना माझा हात चालत नाही, भांडी घासल्यामुळे अजून थोडं जास्तच थंड झालं. आता हे मेथी आणि कोथिंबीरची जे आपण चिरून घेतले ना दोन, त्यामध्ये छान पीठ मिक्स करून घ्यायचं, लगेच पाणी घालायचं. तर ना आधी रडत होता त्यामुळे ना गडबडीत सगळं ना तेल विसरले. तर मी यामध्ये तेल घालते, अंदाजे 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा, आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही, असा मीडियम, जसं आपण नेहमी पराठ्यासाठी जसा बनवतो तसाच बनवायचा. हे तेल पण छान मिक्स करून घ्यायचं. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. पाणी घालून छान मळून घेते मी, थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. तर आता मी याच्यावर थोडंसं अजून तेल घालते आणि छान कणी अजून थोडं 1-2 मिनटं मर्दून घ्यायची छान. आपण पीठ मळताना पण तेल घातलंय. तर चला पीठ मळून झालंय, आपण आता लगेचच पराठे करायला घेऊया, कारण आता टाइम नाहीये. तर ना तुम्ही जर नाश्त्यासाठी किंवा असं बनवत असाल तर तुमच्याकडे जर वेळ असेल तर 10 मिनिटं तरी ॲटलिस्ट हे कणिक जे पीठ आहे मळलेलं ते भिजू द्यायचं, म्हणजे पराठा अजून छान होतो. पण आता माझ्याकडे वेळ नाही आहे, मी आयुषसाठी 1-2 पराठे बनवते. तर आता एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि जसं आपण चपाती वगैरे लाटतो ना पराठा सिंपल, तशाच पद्धतीने थोडासा जास्त छोटा पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, मीडियम साईजने मी बनवते. तर तुम्ही छोटे मोठे तुमच्या आवडीच्या आकारानुसार तुम्ही बनवू शकता. तर हे पिठामध्ये बुडवून घ्यायचं. तुम्ही तेल लावून लाटू शकता ना, पण मला नाही आवडत तेल लावलेलं, म्हणून मी पीठ लावून लाटते.
आता छान हा तर हा आता मीडियम पराठा लाटून घ्यायचा, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर तुम्हाला पराठा कुरकुरीत आवडत असेल तर एकदम पातळ लाटून घ्यायचा, जसं पापड असतं ना तशा टाईपमध्ये. आणि जर तुम्हाला सॉफ्ट हवा असेल तर मीडियम लाटायचा, एकदम मऊ मऊ होतं. चला आपला आता पराठा लाटून तयार आहे. तवा पण गरम होतोय, अजून एक गोळा बनवून घेऊया तोपर्यंत आपण. तर मी आयुषसाठी 2 पराठे बनवते. आपला तवा पण छान गरम झालाय. आता यामध्ये हा पराठा बनवताना ना तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता किंवा बटर पण लावू शकता. तर मी ते तूप लावून बनवते, छान खुसखुशीत बनतो मग तूप लावून बनवला की. तव्यावर थोडंसं तूप टाकते. बघा थंडीमुळे किती तूप असं एकदम जाम झालेलं आहे. तर हे गावाकडनं आणलेलं तूप आहे मी, आता काही इथे बनवलंच नाही अजून, कारण आहे म्हणून नाही बनवलं. आणि दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा. तर हा होतोय तोपर्यंत मी आणखीन एक लाटून घेते. तर पराठा लाटताना जर चिकटतोय असं वाटत असेल तर थोडंसं पीठ लावायचं. तर मला पराठा किंवा पोळी लाटताना ना थोडंसं जास्त पीठ लागतं. तर तुम्हाला जसं येतं तसं तुम्ही जसं जमतं तसं तुम्ही बनवू शकता. चला आपला हा पराठा पण छान लाटून झालाय.
तर इथे तुम्ही मेथीच्या ऐवजी पालक घालू शकता. तर म्हणजे जे काही ज्या भाज्या मुलांना आवडत नाहीत किंवा जे आवडीनं खात नाहीत ना ते असं पराठ्याच्या फॉर्ममध्ये द्यायच्या, म्हणजे मग मुलं पण आवडीने खातात आणि आपलं पण समाधान व्हेजेस खाल्ल्याबद्दल.
तर मी जोडून दाखवते.
सो लहान मुलांना शक्यतो असं म्हणजे हिरव्या पालेभाज्या वगैरे आवडत नाही, तर मग असे पराठा किंवा पकोडे अशा टाईपमध्ये मग बनवून द्यायचं.
आणि आता आयुष उठलाय, तर बघूया आयुषचे रिॲक्शन काय असणार आहे ते. दोन्ही साईडने जास्त तूप लावायचं छान. पराठा हा छान दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
यो कसला मेथीचा पराठा असतो.
चला आपला पराठा भाजून झालाय, काढून घेते. जा ब्रश कर जा.
हे कसला मेथीचा,
दुसरा पण हा तसलाच असतो. आणि आयुष काय म्हणतोय बघा.
यो कसला मेथी.
गुड मॉर्निंग. मेथीचा पराठा आहे रे बाळा.
मी तिची सब्जीची पराठा.
बरं पराठा छान लागतो सब्जीपेक्षा. खाऊन तर बघ ना तू.
ह्याच्यासोबत काय खायचं?
सॉस सोबत चटणी सोबत खायचा.
मी तर सॉस सोबत खातो. काय
सॉस सोबतच देणार आहे.
अगं किती तुला निघायला लागलाय.
तुपानं निघतोय रे जरा.
वा वा घेतो जरा.
घे की. आयुषला पण थंडी वाजायला लागली.
अगं
अजून एक बनवू. तू आता खाणार आहेस का? आणि आयुषचं बघा चाललंय वाफ घ्यायचं, असं करून तव्यावर वाफ घेतोय तो.
अगं मार.
चला आता आपले पराठे बनवून तयार आहेत दोन.
आणि आदोली पण हा म्हणत्या.
अतुली पण हा म्हणायला लागली की.
मग काय
चला आपण आता एक काढून घेऊया.
अगो किती जोरात
चला आता टिफिन पॅक करते आणि त्याला आंघोळ वगैरे पण घालायची अजून. जा बाळा ब्रश करते जा.
जरा बाबा नाही
काय म्हणतोयस काय म्हणतोयस?
तू परत आता तवा गरम नाही करत.
तवा नाही गरम करत, आता केला की घे की मग. तर मी दोन त्याच्या टिफिनसाठी बनवले होते, तर तो म्हणला की मला खायला पण एक दे, त्याच्यामुळे आणखीन एक बनवलाय मी आता. तर ना मी पराठे किंवा चपाती बनवून झाली ना की तवा गॅस खाली ठेवते, कारण इकडे इकडे आपण काही ना काही करत असतो, त्यामुळे भाजण्याची शक्यता असते. आणि लगेच तवा गरम तवा ना बेसिनमध्ये टाकायचा नाही, चर असा आवाज येतो ना पाणी पडल्यामुळे, तो आला नाही पाहिजे आपल्या घरात. ही एक गोष्ट मला माहिती होती, ती मी सांगितली. सो चला आता टिफिन पॅक करून घेते. तर हा त्याचा पराठा आहे खाण्यासाठीचा, ह्याच्यात ठेवते म्हणजे गरम राहील. आणि थोडंसं गरम असतानाच मी टिफिनमध्ये घालते, कारण ना सॉफ्ट राहतील. तर जास्त कठीण होऊ दिलं तर मग ते टिफिन मध्ये म्हणजे खाऊपर्यंत ना जास्तच एकदम त्याला खाताच येणार नाही, त्यामुळे मी थोडंसं गरम गरमच घालते. थंडी आहे तोपर्यंत. जेव्हा गरमी असते तेव्हा जास्त गरमी असते इकडे, त्यामुळे पूर्ण थंड झाल्यानंतरच मग मी टिफिन पॅक करते. सो चला आता मी सॉस घाल, सॉस बरोबर मी सर्व केले, चटणी बरोबर पण सर्व करू शकता.
आयुषला चटणी काय फारशी आवडत नाही आणि सकाळी सकाळी टाइम पण नसतो एवढा. आणि स्नॅक्ससाठी घातले मी खारे शंकरपाळी जे त्याच्या आतून दिल्या होत्या. चला, तर टिफिन पॅक आहे, आता त्याला तयार करते. तर वॉटर बॉटल राहिली भरायची, त्याच्यामुळे आता थंडी खूप जास्त आहे. थंड पाणी आपण नॉर्मल जे पाणी आहे ना ते पिऊ शकत नाही, त्यामुळे मी आयुषला बॉटलमध्ये पण थोडंसं कोमट करूनच देते आणि आतल्या कप्प्यात ठेवते बॉटल, म्हणजे जास्त थंड होत नाही पाणी. जरी झालं तरी म्हणजे एवढं म्हणजे पिऊ शकतो तो, असं राहतं. तर आता वाजले तर 8:22 झालेत आणि आम्ही निघालोय, तयार झालोय. कपडे धुवून ठेवलेत, स्वेटर वगैरे धुतले आणि आधीला यायचं आहे, त्याच्यामुळे आधी बघा कसा मस्काला होतोय. बाय आधी. आणि आता फौजी आले त्यामुळे आधीला काही थंडीत मी घेऊन जात नाही. चला आयुषला सोडून येते आता पटकन. बाय आदू. नको नको रडून, ओ घ्या घ्या त्याला, घ्या त्याला, <laughs> रडतोय तो. चला मी सॉक्स पण नाही घातले, तर राहू दे, आल्यानंतर घालते. चला आयुष झाला का शूज?
मम्मा, एकच.
आयुष घालतोय शूज. हा हा हा, उन्हात आल्या बरं वाटतं ना. अरे तू काय खातो? चकली? टोपी घाल की बाळा, टोपी घाल की. चला आता मी आयुषला सोडून येते आणि आल्यानंतर कंटिन्यू करते. परत एकदा खाली जायला लागणार मला स्वेटर उन्हात टाकायला. आता झाला लेट, 8:29 झाले शूज घालेपर्यंत, आधीला शांत करूपर्यंत. चलो तर आता वाजले 9:30. आम्ही करतोय नाश्ता <laughs> आणि आधी पण पराठा खातोय. हा ना आधी, त्याला मी छोटे छोटे पीसेस करून दिलेत, त्याचं तो खातोय. खा आदू, काय खातोय तू? कसे खातो तू? <laughs> आहा. खाल्लं, असे खाल्लं बल. तर ना आधी आम्ही जे बनवतो, आता आधी 1 वर्षाचं झालं, त्यामुळे जे बनवतो तेच खात, त्याला पण मी देते. चल नाश्ता करून घेतो आता. तर आता आम्ही चाललोय दूध आणायला. चलो दूध घेऊन येते आता.
तर आता वाजलेत 12, 12:30 वाजलेत आणि आदिराज उठलाय. ब्लँकेट काढण्यासाठी किती हे करत. आदू काढ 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 काढ, बघू कसं काढत होतास. काढ काढ की. ए आदू, चिकू, झोप झाली? आ झाली झोप, झोप झाली झाली. आता बघा कसं करतोय आधी, नुसता कुठं पळतोय बघूया एकदा. आता कुठं पळतोय? काय पाहिजे तुला? तर आता उठलाय तो, आता बघणार सगळीकडं कुठं कुठं काय काय आहे ते. कसं बघायला लागलाय, त्याची नेहमीची सवय, झोपत उठला इकडे इकडे बघणार काय आहे काय नाही, आणि मग तुरु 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 पळत जाणार. ऐक नाही आदू, काय पाहिजे तुला? हो तिथं खेळणे आहे तुझी सगळी. ओ हो, काय झालं रे, काय झालं? ए खाऊ नको, शी गंध आहे. काय पाहिजे तुला? हे पाहिजे, बँगल पाहिजे. हा बँगल पाहिजे होती होय, बर ठीक आहे घ्या. ही नको, एवढी खेळणी नको, ही खेळणी नको तुला. आम्हाला खेळणी बिळणी काय लागत नसतात, आम्हाला भांडी, मम्माची बँगल असे खेळणं लागतं, खेळायला लागतं. एक नाही आदू? हे आदू, चला खेळा आता. तर माझं सगळं काम आवरून झालंय, आता फक्त चपात्या करायच्या आहेत. चपात्या बनवते नंतर फौजा आल्यानंतर. चला तर मग आता थोड्या वेळाने कंटिन्यू करूया ब्लॉग, है ना आधी? बाय. ह्याला चारायचं आहे आता, काहीतरी खाऊ बनवायचं किंवा मग ॲपल चारेन. फ्रूट खाना, ॲपल खाना. चला.
तर दुपारी जेवण झालं, त्याच्यानंतर आम्ही थोडासा आराम केला, कारण आधी पण झोपला होता, त्यामुळे मी पण थोडासा मग आवरलो, त्याच्यामुळे आराम केला. मग आता संध्याकाळी कंटिन्यू करते. तर मी आज संध्याकाळी डिनरमध्ये बनवली होती कोथिंबीर वडी. तर कोथिंबीर वडीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनेलवर आहे, त्यामुळे मी रेसिपी शूट केली नाही. सो त्याच्यानंतर बनवली शेवाळ्याची खीर आणि फ्लावर आणि मटरची भाजी आणि बाजरीच्या भाकरी केल्या होत्या आणि भात.
तर चला तर आता वाजले 8:30 आणि आता आम्ही जेवेन.
ये है मेरी फेवरेट वड़ी.
फेवरेट वडी आहे.
ये देखो हम का
आधीचं काय कारभार चालू आहे?
दे दे, अबे देना.
आधीने सगळे स्पून गोळा केले. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye, take care. चला मग भेटूया पुढच्या वर्षी आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Bye, take care.